दिवाळी साजरी करूया आनंदाने आनंदा.
दिवाळीच्या सणामध्ये फटाके वाजवताना काळजीपूर्वक व सुरक्षित ठिकाणी वाजवावेत.
दिवाळी साजरी होईल आनंदाने आनंद. दिवाळी साजरी
दिवाळीच्या सणामध्ये मोठ्या आवाजाचे व धूर करणाऱ्या फटाके टाळावे. ओ.
दिवाळी साजरी होईल आनंदाने आनंदाने.
फटाके फोडताना मोठ्या माणसांना सोबत घ्यावे, तसेच सुती कपडे वापरावेत. ओ.
दिवाळी साजरी होईल आनंदाने आनंदाने.
दिवाळीच्या सणामध्ये घर प दिवाळीच्या सणामध्ये घर पूर्ण स्वच्छ ठेवावे. दिव्यांची सजावट का काळजीपूर्वक करावी. हो हो.
दिवाळी साजरी होईल आनंदाने आनंद. दिवाळी साजरी होईल आनंदाने. हो, तुम्ही ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत दिवाळी साजरी करत असताना जी घ्यावयाची काळजी आहे ती काळजी अतिशय उत्तम प्रकारे तुम्ही सांगितलेली आहे. परंतु हे सगळं करत असतानाच आपण दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये अभ्यासाकडे थोडं लक्ष द्यायचं आहे. दिवाळी साजरी करत असताना दिवाळी पर्यावरणपूरक कशी होईल याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे दिवाळीमध्ये वापरताना जे दिवे वापरतो आपण ते मातीचे दिवे वापरायचे आहेत आपल्याला. जी सजावट करायची आहे ती सजावट करत असताना कागद, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे रंग, वेगवेगळ्या प्रकारचे फुलं यांचा वापर करून सजावट करायची आहे. म्हणजेच आपली दिवाळी काय होईल, पर्यावरणपूरक होईल. त्याचबरोबर दिवाळीमध्ये जे गोड पदार्थ आपण खातो खातो लाडू आहे, करंजी आहे, चकली आहे, ह्या सगळ्या गोष्टी खातो आपण. खात असताना व्यवस्थित आणि काळजीपूर्वक खाल्लो पाहिजे आपण. जर खूप खाल्लो आपण तर काय होईल, आपलं पोट बिघडून जाईल आणि आपली तब्येत बिघडेल. आणि तब्येत बिघडल्यानंतर मात्र आपणाला दिवाळी आनंदाने साजरा करता येईल का? नाही. आणि म्हणून दिवाळी जर आनंदाने साजरी करायची असेल तर आपलं खाण्यावरही नियंत्रण असलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण काळजीपूर्वक पाळूया आणि आपली दिवाळी अतिशय आनंदानं उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न करूया. दिवाळी साजरी होईल आनंदाने आनंदाने. दिवाळी साजरी होईल आनंदाने आनंदाने. दिवाळी साजरी होईल आनंदाने आनंदाने. बोल भारत माता की वंदे.